Janata Sahakari Bank प्रस्तुत महिला सशक्तीकरणाचा जागर.
नमस्कार, मी माधुरी नागरस. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. एक पंधरा वीस वर्षापूर्वी आम्ही काही मित्रमैत्रिणी एकत्र आलो आणि बोलता बोलता असा एक विचार आला की समाजातील जे गरजू लोक आहेत त्यांच्याकरता आपण काही करू शकतो का? आणि ह्या विचारातून सेवा सहयोग या संस्थेचा जन्म झाला. तर अगदी सुरुवातीच्या काळात सेवा फेअर ही ॲक्टिव्हिटी आम्ही सुरू केली. तेव्हा आम्ही काय करायचो की जे वेगवेगळ्या सेवा संस्था आहेत त्यांच्याकडून दिवाळीमध्ये त्यांचे जे लोक माल बनवतात वेगवेगळा दिवाळीचा, तो आम्ही घ्यायचो, पुण्यात आणायचो आणि आपापल्या कंपन्यांमध्ये जाऊन तो आम्हीच विकायचो. आणि मग ते जे काही पैसे येतील ते आम्ही त्या संस्थांना द्यायचो. मग हळूहळू पुण्यामधल्या काही संस्थांकडून असा माल क बनवून घ्यायला लागलो आणि तो विकायला लागलो आणि बायकांच्या हातात दिवाळीमध्ये थोडेफार पैसे यायला लागले. नंतर असं झालं की ह्या महिला आम्हाला म्हणायला लागल्या की दिवाळीतच का, तर आम्हाला वर्षभर काहीतरी क म्हणजे काहीतरी अर्निंगची, काहीतरी कमवण्याची गरज आहे. तर वर्षभर हा उपक्रम जर आपण राबवला तर आम्हाला त्याचा खूप फायदा होईल. मग असं करता करता काय झालं, एका कंपनीला प्रपोजल गेलं आणि त्या कंपनीने आम्हाला फंडिंग दिलं. आणि मग त्या फंडिंगमधून मग आम्ही डे टू डे बेसिसवर म्हणजे दैनंदिन ह्याच्यावर प्रोजेक्ट सुरू केला की महिलांना स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग द्यायचे. स्टिचिंगचं ट्रेनिंग म्हणजे शिवणकामाचं जे जे काही शक्य असेल ते शिवायच्या मशीनवर, किंवा आर्ट अँड क्राफ्टमधलं, किंवा केटरिंग म्हणजे फूड बिझनेस ह्याच्यामधलं, किंवा पार्लर आणि ब्युटी सर्व्हिसेसमधलं, अशी वेगवेगळी छोटी छोटी ट्रेनिंग आम्ही आधी सुरुवातीला द्यायला लागलो. अगदी चॉकलेट मेकिंग एक दिवसापासून त्या मोठ्या अगदी दोन अडीच महिन्याच्या केटरिंगच्या व्यवसायाच्या ट्रेनिंगपर्यंत अशी वेगवेगळी ट्रेनिंग्स आम्ही द्यायला लागलो. आणि मग त्या ट्रेनिंग्समधून जो माल म्हणजे जो बनेल, म्हणजे मालही बनवून घ्यायला लागलो प्रोडक्शन त्याचं काढून. आणि मग लक्षात आलं की नुसतं ट्रेनिंग देऊन आणि माल बनवून उपयोग नाहीये, तर त्याचं मार्केटिंग सुद्धा करायला लागेल. कारण या महिलांना बाहेर जाऊन मार्केटिंग करता येत नाही, तर वेळ नसतो आणि त्यांचा बाहेरचा तो कनेक्टही नसतो. आणि बऱ्याच संस्थांचं पण असं आम्हाला एक लक्षात आलं की खूप संस्था ट्रेनिंग्स देतात पण ट्रेनिंग नंतर मार्केटिंग करत नाहीत आणि मग त्याच्यामुळे त्या महिलांनी काय करायचं असं होतं. म्हणून आम्ही ठरवलं की नाही, आपण मार्केटिंग पण करायचं. त्याच्यामुळे ट्रेनिंग, प्रोडक्शन आणि प्रोडक्शन नंतर मार्केटिंग. मग मार्केटिंग कुठे करायचं, तर वेगवेगळ्या कंपन्यांना अप्रोच करायला लागलो, सोसायट्यांमध्ये जायला लागलो, ओळखीचे लोक जिथे राहतात तिथे, शाळांमध्ये, बँकांमध्ये, वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्समध्ये, आम्ही स्टॉल्स लावायला लागलो आणि सेवा फेअर हे स्टॉल तसे सुरू झाले. मग कंपन्यांमध्ये स्टॉल लावायला गेलो, मग तिथून आम्हाला बल्क ऑर्डर्स मिळायला लागल्या. म्हणजे मोठ्या कंपनी स्वतः आम्हाला काही ऑर्डर्स द्यायच्या, मग ते ऑर्डर्स मिळायला लागल्या. मग वेगवेगळ्या नवीन नवीन वस्त्यांमध्ये जायला लागलो. तर असं सगळं करता करता आता एका वस्तीतून आम्ही सुरुवात केली आणि आता पंधरा सोळा वस्त्यांमध्ये आता आम्ही वेगवेगळी ट्रेनिंग्स देतोय आणि रोज सेंट्रल एका युनिटमधून माल म्हणजे रॉ मटेरियल, जूट, फॅब्रिक म्हणजे कापडी कापड आणि जूट असं इथं सेंट्रली कट होतं आणि ते वेगवेगळ्या वस्तींमध्ये त्यांचं स्किल ट्रेनिंग झाल्यानंतर ते डिस्ट्रीब्यूट होतं. महिला त्यांच्या घरी त्या सगळ्या मालाच्या बॅग्स किंवा फोल्डर्स किंवा तोरणं अशा अनेक वस्तू, एक शंभरच्या वर आमच्याकडे प्रॉडक्ट्स आहेत, अशा अनेक वस्तू बनवतात आणि त्या सगळ्या वस्तू इथे सेंट्रल आमच्या युनिटला येतात आणि इथून त्या मग वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या स्टॉल्सवर त्या विकायला जातात. तर हा सगळा आता आमचा उद्योग गेले आता पंधरा वर्ष चालू आहे आणि ह्याच्यातून आत्ता आमची हजार महिलांपर्यंत आम्ही जोडले गेलेलो आहोत. आणि नुसतं स्किल डेव्हलपमेंट नाही, तर आम्ही अवेअरनेसची लेक्चर्स पण घेतो. एक दहा बारा लेक्चर्स आम्ही वर्षभरात घेतो. त्याच्यामध्ये फायनान्शियल अवेअरनेस, हेल्थ आणि nutrition, menstrual health and hygiene, महिलांविषयीचा कायदा किंवा अशा अनेक वेगवेगळ्या विषयांवर आम्ही त्यांचे लेक्चर्स घेतो. कारण आमचा उद्देश फक्त त्यांना लाईव्हलीहूड देणं म्हणजे रोजगार देणं असा नाहीये, तर त्यांचं कम्प्लीट एम्पॉवरमेंट करणं, पूर्ण सक्षमीकरण करणं असं आहे. त्याच्यामुळे ही लेक्चर्स आणि हे लाईव्हलीहूड ट्रेनिंग्स हे आम्ही एकत्र घेतो आणि आत्ता आम्ही रोज म्हणजे day on a day to day basis एक दीडशे ते दोनशे महिलांना त्यांच्या वेळेनुसार त्यांना हवं तितकं आत्ता आम्ही काम देतोय आणि साधारण साठ सत्तर कंपन्यांमध्ये आणि अनेक इन्स्टिट्यूट्स बरोबर आत्ता आम्ही जोडले गेलेलो आहोत.
सेवा सहयोग करता मी गेले पाच वर्ष व्हॉलेंटिअरिंग का करते. यामध्ये ट्रेनिंग अँड अवेअरनेस संदर्भात ज्या ज्या काही गोष्टी येतात त्या सर्व मी पाहते. ट्रेनिंग अँड अवेअरनेसमध्ये साधारणपणे आम्ही चार क्लस्टर केली आहेत. तिथे आम्ही महिलांना वेगवेगळ्या प्रकारची ट्रेनिंग्स देतो. त्याच्यामध्ये पहिलं महत्त्वाचं येतं ते स्टिचिंग. त्याच्यामध्ये जूट आणि फॅब्रिक रिलेटेड जी काही ट्रेनिंग्स आम्ही देतो त्या त्या ट्रेनिंगच्या अंतर्गत सर्व महिला जूट आणि फॅब्रिकच्या बॅग्स शिवतात, वेगवेगळ्या प्रकारची लटकन्स बनवतात आणि अनेक विविध जे तुम्ही गे मागे बघता आहात तसे वेगवेगळे वेगवेगळे प्रोडक्ट्स त्यामध्ये आम्ही त्यांना ट्रेनिंग्स देतो आणि त्यातून ते बनवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यानंतर दुसरं जो भाग येतो तो कुकिंग संदर्भात येतो. तर तिथे आम्ही त्यांना बेसिक आणि ॲडव्हान्स असं ट्रेनिंग देतो. तर बेसिकमध्ये आपण त्यांना अगदी साधे साधे सोपे मसाले किंवा पिठं घरगुती प्रमाणात जी आपण मिक्स करून त्याचे डोसे, धिरडी बनवता येतात ती आम्ही देतो. आणि ॲडव्हान्समध्ये आपण त्यांना सूप सूप स्टार्टर ते अगदी डेझर्टपर्यंत अ, चे कुकिंगचे कोर्सेस आपण त्यांना देतो. अ, आणि त्याचप्रमाणे अ, त- आपण त्यांना त्याच्यामध्ये कसा पुढे बिझनेस करू शकता याचंही आपण त्यांना ट्रेनिंग देतो किंवा अ, ते लायसन्स कसं पुढे काढू शकतात आणि अ, तुम्हाला जर काही स्वतःची गाडी टाकायची असेल का आपला स्वतः काही हॉटेल सुरू करायचं असेल तर त्या संदर्भातही आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो. त्याच्यानंतर तिसरं क्लस्टर येतं ते पार्लर. पार्लरच्या संदर्भात आम्ही त्यांना बेसिक आणि ॲडव्हान्स असे परत दोन कोर्सेस देतो. त्या बेसिकमध्ये त्यांना अगदी घरगुती प्रमाणात जर काही व्यवसाय करायचा असेल तर ते करू शकतात किंवा ॲडव्हान्समध्ये जर त्यांना एखादं स्पेसिफिक म्हणजे अ, त्वचा किंवा केस अ, किंवा मेकअप या संदर्भात जर काही ऑर्डर्स घेऊन किंवा स्वतःचा सेटअप करून जर पार्लर चालवायचं असेल तर त्या प्रकारे आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो. आणि चौथा येतं ते आर्ट अँड क्राफ्ट. तर त्याच्यामध्ये महिलांना आम्ही अ, उटणं किंवा वॅक्स कॅन्डल्स, कंदील, अ, त्याच्यानंतर अ, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आर्ट अँड क्राफ्ट रिलेटेड ज्या वस्तू असतात तर त्या संदर्भात आम्ही ट्रेनिंग देतो. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटमधल्या काही स्कीम्स असतात त्या संदर्भात अ, किंवा डेंटल कॅम्प्स आपण त्यांचे घेतो, ब्लड कॅम्प्स घेतो. सो अशा प्रकारे सेवा सहयोगमध्ये आपण साधारणपणे आत्तापर्यंत हजारच्या वर महिलांना वेगवेगळ्या प्रकारची ट्रेनिंग्स देऊन त्यांना सक्षम केलेले आहे. आणि असाच अ, महिलांचा सपोर्ट आम्हाला कायमच मिळत राहील आणि आम्ही अ, सेवा सहयोग कायमच अ, या महिलांना ट्रेनिंग देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभे करू अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सेवा सहयोगमध्ये वुमन एम्पॉवरमेंट प्रोग्राम जो आमचा चालतो त्याचं प्रॉडक्शन चं काम मी थोड्याफार प्रमाणात बघते. आता अ, सेवा सहयोग डब्ल्यू ई पीमध्ये आम्ही आधी वस्त्यांमध्ये प्रॉडक्शनचं ट्रेनिंग देतो, वेगवेगळ्या बॅगा शिवणे, नंतर अ, कला कौशल्याचं काम, असं बेसिक काम शिकवतो. आणि ते काम शिकल्यानंतर ज्या सगळ्या महिला आहेत त्या महिलांना आम्ही घरपोच प्रॉडक्शन बनवायला देतो. तर ते कसं देतो, तर इथे आमचं जे मेन हेड ऑफिस आहे डब्ल्यू ई पीचं, तिथे आम्ही फॅब्रिक परचेस करतो आणि जूट परचेस करतो. जूट आणि फॅब्रिक अशा दोन अ, ह्याच्यामध्ये हे काम चालतं प्रॉडक्शनचं, शिलाई काम. तर जूटसाठी आमच्याकडे हेवी लोड मशीन्स लागतात, त्याच्यासाठी तीन अ, वेगवेगळ्या ठिकाणी जूट, फक्त प्रॉडक्शन जूटचं तीन ठिकाणी चालतं, जे की सेंटरमध्ये चालतं. आणि वस्त्यांमधल्या ज्या महिला आहेत ज्यांना आम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे त्यांना घर बसून काम करता यावं म्हणून आम्ही इथे प्रॉडक्शनचं जे डब्ल्यू पीचं मेन ऑफिस आहे तिथे आम्ही कटिंग सगळं करतो, वेगवेगळ्या बॅगांचं, त्यांना जे प्रशिक्षण दिलेलं असतं त्याचं, आणि ते घरपोच त्यांच्या घरी ते कटिंग जातं, त्याच्याबरोबरची सगळं ते किटसारखं एक आम्ही तयार करतो आणि ते किटच्या किट त्या महिलांना देतो, जेणेकरून त्या घर बसल्या त्यांच्या वेळेत काम करू शकतील आणि अ, अ, इथे परत ते आम्ही कलेक्शन करतो, त्याचं ते बरोबर शिवलं आहे ना हे सगळं बघतो आणि मग ते पुढे विक्रीला जातं. तर अ, हे सगळं असं काम चालतं. आणि ज्यूटमध्ये जे का- काम चालतं त्याला हेवी लोड मशीन्स लागतात. आता वस्त्यांमधल्या बायकांकडे बेसिक मशीन्स काही काही अ, बायकांना आम्ही प्रोव्हाइड केलेली आहेत, काही काही बायकांकडे ती मशीन्स आहेत, मोटर पण आम्ही प्रोव्हाइड केलेले आहेत डब्ल्यू पी अंतर्गत. आणि ज्यूटमध्ये जे तीन ठिकाणी प्रशिक्षण चालतं तिथे हेवी लोड मशीन्स आहेत. तर ज्यूट अ, चं कटिंग आणि अ, त्याच्याबरोबर जे फॅब्रिक लागेल त्याचं कटिंग सगळं मेन ऑफिसला होतं आणि नंतर परत या तीन सेंटर्सना माल दिला जातो आणि तिथे ज्यूटचं प्रोडक्शन होतं. आता ज्यूटचं प्रोडक्शन हे मोस्टली कॉर्पोरेट गिफ्टिंग करता आम्हाला खूप उपयोगी पडतं, कारण त्याच्यावर आम्ही तुमचे लोगो हे करून देतो, तुम्हाला जर काही स्पेसिफिक डिझाईन हवं असेल तर ते देतो. त्यामुळे कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये बऱ्यापैकी ज्यूटचं आमचं प्रोडक्शन चालतं. आणि घरगुती जे पर्सेस, बॅग्स, टिफिन बॅग्स असतात त्या सगळ्या वस्त्यांमध्ये जे प्रोडक्शन होतं ते वेगवेगळ्या एक्झिबिशनच्या थ्रू महिलांनी केलेलं जे असतं ते एक्झिबिशनच्या थ्रू विक्री होते. असं दोन्ही पद्धतीचं प्रोडक्शनचं काम चालतं.
आता मार्केटिंग आणि सोशल मीडिया म्हणजे काय आणि कसं आपण काम करतो. मोस्टली मार्केटिंगमध्ये कॉर्पोरेट्समध्ये स्टॉल लावणं, त्यांचे बल्क ऑर्डर्स घेणं, आपण विविध ठिकाणी म्हणजेच की बँक आणि सोसायटीमध्ये स्टॉल्स करतो. या स्टॉल्समध्ये हे जे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला दिसतात आहे हे आपण शो करतो आणि मग हे जर प्रोडक्ट्स आपण विकले तर मग या सगळ्या महिलांना जे हे प्रो प्रोजेक्ट चालू आहे महिला सक्षमीकरण, यात आपण महिलांना याद्वारे पैसे मिळतात थोडेफार. आणि जसं माझ्या मैत्रिणींनी सांगितलंच आहे की विविध ट्रेनिंग घेऊन जे काही आपण उपक्रम करतो, ट्रेनिंग करतो, आपल्या या उपक्रमाला महिला जोडतील या माध्यमातून आपण सोशल मीडियाद्वारे पण एक ॲडव्हर्टाइजमेंट म्हणा किंवा मार्केटिंग पण करत असतो. सोशल मीडिया थ्रू आपण विविध कंपन्यांसोबत कॉन्टॅक्ट करू शकतो किंवा मग ते कंपनीज आपल्या सोशल मीडिया पाहून आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करून स्टॉल्स वगैरे देतात आणि ते आपल्यासोबत इन्व्हॉल्वमेंट त्यांची वाढते. ट्रेनिंग्स आपण देतो, व्हॉलेंटिअरिंग ॲक्टिव्हिटीज करून घेतो त्यांच्या थ्रू. तर अशा पद्धतीने या महिलांना थोडीफार मदत होते आणि त्यांना एक स्वतःचा काहीतरी बिझनेस करण्याची इच्छा त्यांच्यात निर्माण. अशा प्रकारे आपण महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रोत्साहन देतो.
आताच तुम्ही सेवा सहयोगचं जे महिला सक्षमीकरण युनिट आहे त्याच्यामध्ये ट्रेनिंग कसे होतात, त्याच्यातून आम्ही वस्तूंचं प्रोडक्शन कसं करतो, त्याचं मार्केटिंग कसं करतो, हे सगळं तुम्ही आत्ता ऐकलं. तर आता माझी एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी शास्त्री रोडवर काका हलवाईच्या गल्लीत प्रशांत सभागृहामध्ये जे आमचं सेंट्रल युनिट आहे तिथून सेंट्रल कटिंग होतं आणि बायकांना सगळा माल जातो आणि बायकांनी केलेला माल इथे परत येतो आणि सगळा स्टॉक इथे आमच्या या शास्त्री रोडच्या युनिटमध्ये आहे. तर मी सगळ्यांना विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी हे युनिट बघायला या, इकडचा सगळा माल बघा, खरेदी करा, महिलांना प्रोत्साहन द्या, एक लाईव्हलीहूडचा सोर्स त्यांना द्या, त्यांचं एम्पॉवरमेंट करा आणि तुमचे जे मित्रमंडळी किंवा नातेवाईक आहेत त्यांना जरूर आमच्या युनिटबद्दल सांगा. आणि आमच्या सगळ्या महिला सक्षमीकरण वुमन एम्पॉवरमेंट प्रोग्रामच्या तर्फे मी तुमचं सगळ्यांचे धन्यवाद मानते आणि सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते.